नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण भूमितीमध्ये कोन व त्रिकोण या टॉपिकची सुरुवात करणार आहोत. ज्या कोणांची माहिती घेणार आहोत त्यामध्ये लघुकोन, त्याला आपण ॲक्यूट अँगल म्हणतो, काटकोन राईट अँगल म्हणतो, कोटिकोन कॉम्प्लिमेंटरी अँगल म्हणतो, विशाल कोन ऑब्ट्यूज अँगल म्हणतो, सरळ कोन त्याला आपण स्ट्रेट अँगल म्हणतो, पूरक कोन त्याला सप्लिमेंटरी अँगल म्हणतो आणि प्रविशाल कोन म्हणजे रिफ्लेक्स अँगल म्हणतो. तर आता ह्या कोनांची आपण व्याख्या पाहूया आणि मग पुढे त्याच्यावरची उदाहरणं घेऊया. तर आता यामध्ये ज्या कोनाचे माप 0 अंशापेक्षा जास्त व 90 अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला लघुकोन म्हणजेच ॲक्यूट अँगल म्हणतात. जसं की 30 अंश असेल त्याला आपण लघुकोन म्हणणार, 60 असेल त्याला आपण लघुकोन म्हणणार, 89 जरी असला तरी त्याला आपण लघुकोनच म्हणणार. आता ज्या कोनाचे माप 90 अंश असते त्याला काटकोन म्हणतात. आता कोटिकोन, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्या कोनांना परस्परांचे कोटिकोन म्हणतात, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी अँगल म्हणतात. उदाहरणार्थ समजा एखाद्या कोनाचं माप जर 30 अंश असेल आणि त्याचा जर आपल्याला विचारलं त्याचा कोटिकोन किती, तर मग 90 मधून 30 गेले राहिले 60, हा झाला त्याचा कोटिकोन. म्हणजे दोघांची मिळून बेरीज काय आली पाहिजे, 90 आली पाहिजे. अशा दोन कोणांना म्हणायचं कोटिकोन. आता विशाल कोन म्हणजे त्याला ऑब्ट्यूज अँगल म्हणतात. ज्या कोनाचे माप 90 अंशापेक्षा जास्त व 180 अंशापेक्षा कमी असते त्याला विशाल कोन म्हणतात, म्हणजेच ऑब्ट्यूज अँगल म्हणतात. उदाहरणार्थ 100 अंश असेल तो 90 पेक्षा जास्त आहे म्हणजे त्याला विशाल कोन म्हणायचं. जरी एखादा 179 जरी असला तरी त्याला विशाल कोनच म्हणायचं. आता पाहूया सरळ कोन म्हणजे स्ट्रेट अँगल. ज्या कोनाचे माप 180 अंश असते त्याला सरळ कोन म्हणतात. रेषाखंड असेल, रेषा असेल, त्यांचा अंशात्मक माप म्हणजे 180 अंश असते, त्याला सरळ कोन म्हणतात. आता या पूरक कोन सप्लिमेंटरी अँगल्स. ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्या कोनांना परस्परांचे पूरक कोन म्हणतात. म्हणजे काय की समजा दिलेल्या कोनाचं माप 60 अंश असेल, त्याला विचारलं पूरक कोनाचं माप किती, तर काय करायचं, 180 मधून हे 60 वजा करायचे म्हणजे राहिले किती 120, म्हणजेच 120 आणि 60 मिळून 180 होतात. म्हणून हे परस्परांचे पूरक कोन झाले काय, 60 आणि 120 हे परस्परांचे पूरक कोन. आणि ज्या कोनाचे माप 180 अंशापेक्षा जास्त व 360 अंशापेक्षा कमी असते अशा कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात. आता ही झाली कोनांची माहिती. आपण पाहूयानंतर त्यांचे काही आणखी वेगवेगळे उदाहरण.